यशस्वी उद्योजकांना आत्ता सध्या जे काही चाललेलं आहे टेक्नॉलॉजीमध्ये, ती अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डेटा अॅनालिटिक्स किंवा बिग डेटा ह्याचा उपयोग कसा करायचा किंवा कसा केला जातो, ती टेक्नॉलॉजी काय आहे हे समजणं मला वाटतं अतिशय महत्त्वाचं आणि गरजेचं आहे, म्हणून मी याच्याविषयी सांगणार आहे. <clears throat> पहिली गोष्ट, आज जो डेटा जनरेट होतोय तो प्रचंड म्हणजे प्रचंड मोठा आहे. म्हणजे अनेक सेन्सर्समधनं होणारा डेटा, आपण ई सी जी मधला डेटा, एम आर I मधला डेटा, एक्सरेज मधला डेटा, म्हणजे मेडिकल डेटा, सगळ्या सॅटेलाइट्समधनं येणारा डेटा, आपण सोशल मीडियावरती पोस्ट केलेले सगळे आपले संवाद, नंतर कंपन्यांचे सगळे रेकॉर्ड, परचेस, एम्प्लॉईज वगैरे, हे सगळं जर का ऍड केलं तर ट्रिलियन्स ऑफ डेटा रोज तयार होतो, ट्रिलियन्स ऑफ बाईट्सचा डेटा. ह्याचं करायचं काय? म्हणजे आतापर्यंत लोकांना काही कळत नव्हतं. आता त्या डेटाचा उपयोग हा खरं मशीन आणि डीप लर्निंग करता केला जातो. तो कसा हे आपण बघणार आहोत. या या सगळ्यामध्ये गंमत अशी झाली की आतापर्यंत जे कम्प्युटर सायन्समध्ये म्हणजे प्रोग्राम लिहायचे आणि प्रोग्राम इनपुट द्यायचा, म्हणजे प्रोग्राम कम्प्युटरला फीड करायचा आणि कम्प्युटरने बाहेर आपल्याला डेटा द्यायचा. म्हणजे पेस्लिप कशी करायची, पेरोलची कॅल्क्युलेशन, त्याचा पेस्लिपचा प्रोग्राम घालायचा आणि बाहेरनं पे पेस्लिप चक्क यायची, म्हणजे डेटा आपल्याला बाहेर यायचा. असं आत्तापर्यंत सगळं चालायचं. पण आता ह्याच्या उलट डेटा इनपुट म्हणून वापरला जातो, डेटावरनं ट्रेन केली जातात मॉडेल्स. मग डेटा हा इनपुट आणि अल्गोरिदम हा आउटपुट, अल्गोरिदम का त्यातले संबंध. एक अगदी सोपं विधान लक्षात ठेवा, आर्टिफिशियल इंटेलिजन्स कुठलाही इंटेलिजन्स म्हणजे पॅटर्न रेकग्निशन. खरं इंटेलिजन्सचे अनेक भाग आहेत, सहा सात वेगवेगळ्या प्रकारचे इंटेलिजन्स आहेत गार्डनरने म्हटल्याप्रमाणे. पण म्हणजे म्युझिकल इंटेलिजन्स आहे, स्पॅशल इंटेलिजन्स आहे, अनेक तऱ्हेचे इंटेलिजन्स आहेत खरं म्हणजे. पण आपण एका तऱ्हेचं इंटेलिजन्स साधारणतः उद्योगात एका तऱ्हेचं इंटेलिजन्स मोजतो, ते बरोबर का चूक सोडून देऊ आपण. उदाहरणार्थ पॅटर्न आपल्याला काय, एक तीन पाच सात पुढचा आकडा कुठला, असं आपण आयक्यू टेस्टमध्ये साधारण विचारत असतो. म्हणजे पॅटर्न आपल्याला ओळखता येतो का, म्हणजे इंटेलिजंट मनुष्य असं आपण साधारण धरत असतो. तर कुठलाही डेटा आपण दिला की त्या डेटातले पॅटर्न ओळखणं म्हणजे डेटा अनालिटिक्स म्हणजेच डेटा सायन्स, हे आपण लक्षात ठेवतो. हा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सगळ्यात मोठा भाग आहे, म्हणून डेटा हा फार महत्वाचा. आता एवढा सगळा डेटा वापरून आपल्याला काही कन्क्लुजन करता येत नाही. त्यातले पॅटर्न ओळखायचे कसे, तर त्याला दोन प्रकार आहेत. एक म्हणजे सुपरवाइज लर्निंग आणि अनसुपरवाइज लर्निंग. त्यातलं अनसुपरवाइज लर्निंगमध्ये आपण फक्त डेटा देतो आणि तो आता पॅटर्न त्यातले शोधून काढ असं म्हणतो. म्हणजे एक उदाहरण देतो, एका बँकेत समजा असे काही एक लाख किंवा किती पन्नास हजार एम्प्लॉईज कस्टमर्स आहेत. त्या प्रत्येक कस्टमरचा आपण डेटा त्याला दिला, त्याचं नाव, गाव, पत्ता, वय, सेक्स, त्याचा पगार, तो कुठे राहतो, त्याकडे गाडी आहे की नाही, तर क्वालिफिकेशन काय, सगळा डेटा प्रत्येक कस्टमरचा आपण डेटा असं पन्नास हजार लोकांचा डेटा दिला आणि त्याला सांगितलं तू आता शोध यातले संबंध. तर आता हे संबंध कसे शोधणार तो, तर त्याला अनसुपरवाइज लर्निंग म्हणतात. आपण काय शोधायचं सांगितलेलं नसतं. मग तो कदाचित असं सांगेल त्याचं त्याची त्याची उंची आणि त्याचा पगार ह्याचा संबंध आहे का, हे संबंध शोधण्याकरता स्टॅटिस्टिक्स वापरायला लागतं. म्हणजे कोएफिशियंट ऑफ कोरिलेशन आपल्याला त्याकरता वापरतात की त्या दोघांमध्ये संबंध आहे का, तो कोएफिशियंट एक जर का असेल तर खूप डीप संबंध आहे, शून्य असेल तर संबंध नाही.
मग उंची आणि पगाराचा संबंध असण्याचं काही फारसं कारण नाही आहे, त्यामुळे तो संबंध बहुधा शून्य त्याच्या जवळपास येईल. पण स्टॅटिस्टिक्स वापरून अशा अनेक म्हणजे उंची, वय, सेक्स, पगार, गाडी अशा अनेकांचे संबंध त्याला जोडावे लागतात. इथे डेटा सायन्स किंवा डेटा अनालिटिक्स महत्वाचं असतं आणि स्टॅटिस्टिक्स महत्वाचं. समजा त्यांनी असे आपल्याला कन्क्लुजन काढलं की जी माणसं ग्रॅज्युएट्स आहेत, जी माणसं एम बी ए झालेली आहेत आणि ज्यांनी तीन वर्ष नोकरी केलेली आहे, त्या ते लोक मोटार गाडी घेण्याची शक्यता नव्वद टक्के आहे. हे म्हणल्यानंतर ताबडतोब त्याच्या सगळ्या आपल्या कस्टमर्सचे मोबाईल नंबर त्यांच्या कॉल सेंटरला देतात आणि कॉल सेंटर त्या लोकांना फोन यायला लागतात, तुम्हाला कार लोन हवंय का, कार लोन हवंय का. हे कसं होतं? अशामुळे होतं. त्यामुळे डेटाचा उपयोग हा अशा तऱ्हेने केला जातो आणि हा ह्यालाच अनसुपरवाइज लर्निंग म्हणतात. मग डेटामधले पॅटर्न शोधणं अल्टिमेटली हाच सगळा प्रकार. तसंच सुपरवाइज लर्निंग म्हणजे आपल्याला समजा एक मांजर ओळखायला सांगायचं आहे त्या अल्गोरिदम, तर ते ओळखायला सांगण्याकरता मुख्य म्हणजे त्याचं ओरिजिन असं झालं खरं म्हणजे की हे शिकणं हे म्हणजे डेटानी शिकणं हे याचं ओरिजिन कसं झालं याचं गंमतशीर आहे. लहान मुलं शिकतात कसं? लहान मुलांना आपण काही व्याकरण शिकवत नाही की हा कर्ता हा कर्म क्रियापद, तो नुसती वाक्य ऐकतो, मग डेटा फक्त ऐकतो आणि त्याच्यावरून आतले संबंध शोधत जातो, म्हणजे अल्गोरिदम बांधतो, म्हणजे व्याकरणाचा संबंध शोधतो आणि तो बोलायला लागतो. मग तो डेटावरनं शिकतो, म्हणजेच तो तिथेच बुद्धीचा संबंध आहे. त्या त्या त्याच्यावरून ना कल्पना निघाली का डेटा इनपुट देऊन आपण जर का त्याला शिकवलं म्हणून त्याला ट्रेन केलं तर आपल्याला अनेक वेगवेगळ्या गोष्टी कळायला लागतील. अनसुपरवाइज लर्निंगमध्ये त्याला समजा मांजर दाखवलं चित्र, त्याला सांगितलं की हे मांजर आहे, म्हणजे सुपरवाइज लर्निंगमध्ये की आता तर मग काय असतं की त्यांनी काय करायला सुरुवात केली की माणसामध्ये जे ब्रेनमध्ये न्यूरॉन्स असतात आणि न्यूरॉनचे अनेक किती बिलियन्स न्यूरॉन्स असतात, सगळे एकमेकांशी जोडलेले असतात. ते खरं जोडलेले नसतात, तर सिनॅप्स नावाची फट असते. पण अशा तऱ्हेचे न्यूरॉन न्यूरल नेटवर्क्स कृत्रिम तऱ्हेने करता येतील का, त्याला आर्टिफिशियल न्यूरल नेटवर्क्स म्हणतात, ए एन एन. म्हणजे प्रत्येक न्यूरॉन्सची एक जर का लेअर घातला, मग दुसरा लेअर घातला, तिसरा लेअर घातला, असे अनेक लेअर्स जर का झाले त्याला डीप लर्निंग म्हणतात. कमी जर का झाले त्याला मशीन लर्निंग म्हणतात. म्हणजे डीप लर्निंग मशीन लर्निंगचाच एक भाग आहे. लेअर्स जास्त झाले की त्याला डीप लर्निंग म्हणतात, एवढंच. पण हे मशीन आणि डीप लर्निंगमध्ये न्यूरॉन्सचे एक प्रत्येक लेअर्स असतात आणि त्या प्रत्येक न्यूरॉन हा पुढचा लेअर आणि मागच्या प्रत्येक न्यूरॉनशी जोडला गेलेला असतो, आपल्या मेंदूतल्या न्यूरॉन सारखंच, पण ते आर्टिफिशियल असतात. आता या प्रत्येक पातळी काहीतरी शिकत जाते. म्हणजे मांजराचं पुढे ठेवलं तर असं गृहीत धरू, एक सिम्पल एक्झाम्पल आहे, चुकीचं आहे अर्थातच, पण एक कळावं म्हणून घेतलेलं आहे की पहिला लेअर समजा फक्त पायांकडे बघतोय, तो चार पायाचा आहे, तो म्हणतो कुत्रा असण्याची शक्यता आहे, मांजर असण्याची शक्यता, हत्ती असण्याची शक्यता, तो असं पुढच्या लेअरला तो कळवतो आणि काही वेट्स मग काही एम्फॅसिस देऊन तो पुढच्या लेअरला पाठवतो. पुढचा लेअर मिशीकडे बघेल, त्याचा पुढचा लेअर आणखीन डोळ्यांकडे बघेल, असं करत करत शेवट शेवटला लेअर काहीतरी कन्क्लुजन काढेल की कुत्रा असण्याची शक्यता तीस टक्के, मांजर असण्याची शक्यता वीस टक्के, हत्ती असण्याची शक्यता सत्तर टक्के. समजा चुकीचा निर्णय काढला तर तो पुन्हा बॅक प्रॉपोजिशन प्रॉपगेशन नावाचा एक अल्गोरिदम असतो की सगळे वेट्स बदलून पुन्हा तो पहिल्यापासून करायला लागतो अंटील सच टाइम की ते मांजर तो ओळखेल शेवटचा लेअर. त्याला ट्रेनिंग म्हणतात. या डेटाचा उपयोग करून ते वेट्स आणि त्याचं एम्फॅसिस बदलून सातत्याने तो मांजर ओळखेपर्यंत चालू ठेवणं, त्याला सुपरवाइज लर्निंग म्हणतात. आणि त्याला याच्यात डेटामुळे ते ट्रेन केलं जातं. मग मांजर ओळखताय तर कुत्रा ओळखताय, उंट ओळखताय, सगळे प्राणी, सगळ्या वस्तू ओळखताय. ड्रायव्हरलेस कार कारमध्ये ड्रायव्हरच नसतो, मग त्यासमोर दगड येईल, सिग्नल येईल, अनेक गोष्टी येतील, मग त्याला ओळखता यायला पाहिजेत. म्हणून हा सगळा प्रकार आहे. तर त्याला सुपरवाइज लर्निंग म्हणतात. हे दोन्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये किंवा मशीन लर्निंगमध्ये किंवा डेटा सायन्समध्ये अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत.